रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. येत्या सतरा जुलै बुधवारी या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती पंढरपूरची वारी. वर्षभरातील चोवीस एकादशीमध्ये या एकादशीचा एक विशेष महत्त्व आहे. या दिवसाच्या व्रता व्रतामध्ये सर्व देवतांचं तेज हे एकवटलेलं असतं, म्हणून या दिवशी सर्वजण व्रत करतात, उपवास करतात, भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेत असतात. याच आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असं देखील म्हटलं जातं. ही एकादशी मनोकामना पूर्ण केलेली एकादशी तसेच पुत्रदायी एकादशी असं देखील समजली जाते, मानली जाते. या एकादशीपासून चातुर्मासाची सुरुवात होते. या एकादशी तिथीला अन्य दिवसांच्या तुलनेमध्ये प्रत्येकांमध्ये सात्विकता सर्वात अधिक असते, त्यामुळे या दिवशी साधना करणं अगदी सोपं जात असतं आणि या साधनेपासून होणारा लाभ जो आहे तर तो सुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये असतो. आणि म्हणूनच या आषाढी एकादशीच्या दिवशी अनेक उपाय आणि सेवा केलेल्या जातात. तर याच मधील एक सेवा आज आपल्या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर अतिशय प्रभावी असा हा उपाय सांगणार आहे. या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला एका झाडाला स्पर्श करायचा आहे. हा स्पर्श केल्याने घरात सदैव लक्ष्मी नांदेल, नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला प्राप्त होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तुमच्यासोबत हा व्हिडिओ मी शेअर करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, एकीकडे विज्ञान सांगते की पृथ्वीवरील जीवन हे झाडं आणि वनस्पतीशिवाय शक्य नाही, तर दुसरीकडे शास्त्रात काही झाडे आहेत तर ती दैवी आणि चमत्कारिक मानली जातात. धार्मिक शास्त्राच्या आधारे अशी काही झाडं आहेत त्यांची पूजा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जातात. या झाडांची पूजा केल्याने शुभ फळ प्राप्त होतं, तसेच या झाडांची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे देखील दूर होतात. आणि म्हणूनच या आषाढी एकादशीच्या दिवशी जर आपण या वृक्षांची पूजा केली तर नक्कीच नशिबात नसणाऱ्या गोष्टी सुद्धा आपल्याला प्राप्त होतील. आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ही इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न सुद्धा करत असतो, कष्ट सुद्धा करत असतो, पण कधी कधी कष्ट आणि मेहनत करून देखील आपली कोणतीही इच्छा पूर्ण होत नाही. जर तुम्ही या आषाढी एकादशीच्या दिवशी या वृक्षाची पूजा केली, या झाडांना हात लावला तर नक्कीच तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा देखील पूर्ण होईल आणि घरात सदैव लक्ष्मी नांदेल, घरातील दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल. यामध्येच असे एक झाड आहे तर ते म्हणजे तुळशीचं झाड. एकादशी तिथीला तुळशीच्या झाडाला विशेष महत्त्व दिलं जातं. अतिशय पवित्र हे झाड मानलं जातं. कोणत्याही शुभ कार्यात तुळशीच्या पूजनाला महत्त्वाचं स्थान दिलं जातं.
हे रोप घरात लावल्याने घरातील नकारात्मकता दूर होते. तसेच आपण तुळशीची पूजा केल्याने घरामध्ये धनसंपत्ती येते, तर ती जी काही धनसंपत्ती आहे तर ती वाढतच जाते. म्हणून आषाढी एकादशीच्या दिवशी या तुळशीच्या पूजेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर आपल्याला एकादशीच्या दिवशी तुळशीचं व्रत असतं, त्यामुळे तुळशीला जल अर्पण करायचं नाही, त्याचबरोबर तुळशीला स्पर्श देखील करायचा नाही. आपण ज्या काही सेवा करणार आहोत तर ते तुम्हाला दुरूनच करायच्या आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, हळदी कुंकू थोडंसं पाणी टाकून मिक्स करायचं आहे. तुळशीच्या वृंदावनावरती आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर तुळशी मातेला एक शुद्ध तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. तसेच ज्या कुंडीमध्ये तुम्ही हे रोप लावलेलं आहे त्या कुंडीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. तुम्हाला मनातील इच्छा फक्त व्यक्त करायची आहे. त्यानंतर या तुळशीच्या तुळशीला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. या प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. या प्रदक्षिणा करून झाल्यानंतर तुमचा उजवा हात तुळशी वृंदावनावरती लावून तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायच्या आहेत. जी पण तुमची इच्छा असेल तिला तिच्या तिला तुम्हाला तिथे व्यक्त करायचे आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीमध्ये दैवी शक्ती ही खूप जास्त प्रमाणात जागृत असते आणि त्यामुळेच या दिवशी जर तुम्ही तुळशीची अशा पद्धतीने पूजा करून वृंदावनाला हात लावून जर तुमची इच्छा व्यक्त केली तर शंभर टक्के तुमची इच्छा ही पूर्ण होत असते. त्याचबरोबर ते म्हणजे केळीचं झाड. हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ केळीच्या वृक्षाला मानलं जातं. या झाडाला भगवान विष्णूंचं प्रतीक देखील मानलं जातं. या झाडाची जर आपण पूजा केली तर बिघडलेली कामे देखील पूर्ण होतात. त्याचबरोबर रखडलेली जी कामे आहेत ते देखील पूर्ण होतात. भगवान विष्णूंची विशेष कृपा आपल्यावरती होत असते. त्यामुळे या दिवशी या झाडाला आपण जल अर्पण करायचं आहे. त्यासोबत तुम्हाला या झाडाखाली एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. या झाडाला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत, प्रदक्षिणा करायच्या आहेत. अकरा किंवा एकशे आठ प्रदक्षिणा करू शकता. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर आपला उजवा हात लावून तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. या दिवशी या वृक्षाची पूजा केल्याने भगवान विष्णूंच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. हाच उपाय तुम्ही गुरुवारच्या दिवशी देखील करून पाहू शकता. गुरुवारच्या दिवशी देखील केळीच्या झाडाची पूजा केल्याने भगवान विष्णूंचा विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. यापुढचं झाड आहे तर ते म्हणजे पिंपळाचं झाड. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की पिंपळ वृक्षाला भगवान विष्णूंचा संपूर्ण अवतार रूप मानलं जातं. एकादशी तिथीला आपण भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करत असतो आणि साक्षात या वृक्षामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे एकत्रित वास करत असतात. हे अतिशय पवित्र आणि पूजनीय मानलं जातं.
जर आयुष्यामध्ये आपल्याला नेहमी अडचणी येत असतील, नेहमी अडचणींना सामोरे जावं लागत असेल तर तुम्ही या वृक्षाची जर पूजा करायला सुरुवात केली तर जीवनामध्ये अडचणी ही नावाला सुद्धा उरणार नाहीत. तसेच या वृक्षाची पूजा केल्याने सर्व त्रास दूर होतो, त्यानंतर सर्व अडचणी दोष देखील दूर होतात. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी एका तांब्यामध्ये स्वच्छ पाणी घेऊन त्यामध्ये चमचाभर काळे तीळ टाकून हे जल तुम्हाला या पिंपळाच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला या वृक्षाला हळदी कुंकू लावून त्यासोबतच तुम्हाला एक शुद्ध गाईचा तुपाचा दिवा सुद्धा लावायचा आहे. या तुपाच्या वासाने माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. यामुळे या दिवशी तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. दिवा लावत असताना दिव्याखाली तुम्हाला हळदीचं आसन द्यायचं आहे आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. दिवा लावून झाल्यानंतर तुम्हाला या वृक्षाला अकरा किंवा एकशे आठ प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर या वृक्षाला तुम्हाला उजवा हात लावून तुमची मनोकामना इच्छा तुम्हाला या दिवशी या वृक्षाजवळ सांगायची आहे, व्यक्त करायची आहे. असं केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी बेलाच्या झाडाची पूजा देखील करायची आहे. या दिवशी बेलाच्या झाडाची पूजा करणं अतिशय शुभ मानलं जातं, कारण की या दिवसापासून चातुर्मासाला सुरुवात होते आणि चातुर्मासामध्ये भगवान श्रीहरी विष्णू हे योग निद्रेमध्ये जातात आणि संपूर्ण जो जगाचा कारभार आहे तर तो कारभार भगवान शिव शंकरांकडे सोपवण्यात येत असतो. त्यामुळे या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेसोबत भगवान शिवशंकरांची देखील पूजा करण्याची खूप महत्त्व आहे. तर या दिवशी आपल्याला या दिवशी बेलवृक्षाची सुद्धा पूजा करायची आहे. बेलवृक्षा वृक्ष देखील अतिशय शुभ मानलं जातं. या झाडाची पाने भगवान शिवशंकरांना अतिप्रिय आहेत. या दिवशी भगवान शिवशंकरांना बेलाचं पान अर्पण केल्यानंतर जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि म्हणून आपल्याला या वृक्षाला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या वृक्षाखाली शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावायचा आहे. या वृक्षाला सात प्रदक्षिणा करत तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि उजवा हात लावून मनोमन तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. तसेच जर तुमच्या घरामध्ये शमीचं झाड असेल तर शमीच्या झाडाची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. शमीचं पान जे आहे तर ते सुद्धा भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. या दिवशी अनेक जण तुळशीच्या पानासोबत शमीची पानं जी आहे ते देखील भगवान विष्णूंना अर्पण करत असतात. त्यामुळे भगवान विष्णू हे प्रसन्न होतात. या झाडाला तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, मनोमन इच्छा सांगायची आहे आणि या पाच ज्या काही झाडे सांगितलेली आहेत या पाच झाडांची पूजा आपल्याला येत्या आषाढी एकादशीला करायची. या पाच पैकी तुमच्या घराजवळ जे पण झाड असेल तर ते झाड त्या झाडाची पूजा तुम्हाला करायची आहे. सर्व झाडांची पूजा करण्याची काहीही गरज नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. राम.